छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम.
विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं आज पंढरपूरमध्ये तुम्ही आंदोलन केलंय.
आज आंदोलन केले.
कशा पद्धतीचं आंदोलन होतं आणि कशासाठी होतं?
vishva hindu parishad bajrang dal आयोजित निषेधार्थ हे आंदोलन होतं पंढरपूरमध्ये. या आंदोलनामध्ये आपली यशस्वीताई शिंदे आणि अरविंद वैश्य यासारखे आपले दोन, एक ताई आणि एक बंधू हे हिंदू समाजाने गमावलेले आहेत. त्या निषेधार्थ हा बजरंग दलाचा तीव्र निषेध आंदोलन हा विषय होता. आणि या सरकारला आमची या ठिकाणी मागणी आहे की जसं की शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्या माता भगिनीकडे जरी वाकड्या नजरेनं बघितलं किंवा छेडछाड जरी केली तर फाशी शिक्षा झाली पाहिजे, ही मागणी नसून सरकारला आमचा इशारा आहे.
जय श्रीराम, जय जय श्रीराम,
आणि जर या सरकारला यांना फाशी शिक्षा देण्यात जर त्यांना देण्यात कमी पडत असेल तर त्या आरोपींना सकल हिंदू समाजाच्या हवाली करून आम्ही ठरवू त्या जिहादींचं काय करायचं. जय श्रीराम.
जय श्रीराम. आज या ठिकाणी निषेधाचा ठिय्या आंदोलन झालं. मुंबईमध्ये उरण या ठिकाणी यशस्वी शिंदे आणि धारावीमध्ये अरविंद वैश्य जो गोरक्षक होता त्याचा मनात राग धरून त्या जिहाद्यांनी त्याची निर्घृण हत्या केली. तशीच या भारतभरामध्ये सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे हल्ले वाढलेले आहेत. त्याचा निषेध करण्यासाठी आणि सरकारला जागृत करण्यासाठी आणि समाजाला जागृत करण्यासाठी हा निषेधाचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला होता. जय श्रीराम.
उरण या ठिकाणी यशस्वी शिंदे या मुलीची जी लव जिहादमधनं हत्या झालेली आहे, तसेच अरविंद वैश्य या आमच्या गौरक्षकाची हत्या झालेली आहे, याच्या निषेधार्थ हा आमचा ठिय्या आंदोलन होता. आमच्या समाजावरती love jihad हा एक वेगळाच फंडा आजमावला जात आहे. पूर्वी हिंदू धर्मातल्या लोकांना धर्मांतरासाठी तलवारीच्या जोरावरती त्यांना धर्मांतर केले जायचं, जर नाही केलं तर त्यांना मारले जायचं, त्यांच्यावर बलात्कार व्हायचे आणि त्या ठिकाणी अनेक महिला आहे तर जोहरसुद्धा करून घ्यायच्या. परंतु आज असं झालेलं आहे की आज आमच्यावरती कोणी सक्ती करत नाही, तर आमचाच बंधू, आमचाच मुलगा, आमचाच शेजारी बनून आमच्याच वेशात, आमच्याच गावात, आमच्याच गल्लीत, आमच्याच शेजारी, आमच्याच शाळा कॉलेजामध्ये येतो.
आमच्याबरोबर आमचीच भाषा बोलतो आणि आमच्या मुलींना फूस लावतो. आमच्या मुलींच्या विचारांमध्ये अचानक बदल व्हायला लागतात, तिच्या राहणीमानामध्ये, बोलण्यामध्ये, संस्कारामध्ये बदल व्हायला लागतात आणि ह्याचं रूपांतर एक दिवशी प्रेमामध्ये, प्रेमाचं लग्नामध्ये होतं आणि लग्न झाल्यानंतर तिला धर्मांतरासाठी प्रवृत्त केलं जातं आणि जर तिनं ते धर्मांतर केलं नाही तर तिची यशस्वीसारखी निर्घृण हत्या केली जाते. तर माझं आमच्या ह्या सरकारला निवेदन आहे की स्वतंत्र भारतात सुद्धा असंच होणार का? आणि स्वतंत्र भारतात सुद्धा स्त्री मुक्ती नाही का? स्त्रीला सुरक्षा नाही का? आणि हा प्रश्न फक्त सरकारलाच नाही आहे, तर मी हा प्रश्न सर्व मायबाप, बंधू भगिनी, आमच्या हिंदू समाजातल्या प्रत्येक नागरिकाला सांगू इच्छिते की आपल्या पाल्यावर आपलं लक्ष असलं पाहिजे, त्याला आपले हिंदुत्वाचे संस्कार पडले पाहिजे. आपल्या मुलांमध्ये, मुलींमध्ये त्यांच्या कपाळाला जर ती मुलगी अचानक टिकली लावत नसेल, बांगडी घालत नसेल, ती जर खूप जास्त सोशल मीडियाच्या संपर्कात असेल, या गोष्टीवर तिच्यावर लक्ष देता आलं पाहिजे आणि तिच्या लक्षणांकडे लक्ष देऊन आपण ह्या गोष्टीला आळा घालू शकतो. आणि सर्व माता भगिनींना सुद्धा मला हेच सांगायचं आहे की पटकन कोणावरही विश्वास करू नका. तुम्हाला मदत करणारा राम आहे का रहीम आहे, अशोक आहे का अब्दुल आहे, याची पण तुम्ही चाचणी करा. लोकांनी प्रेमानं बोललं म्हणून त्यांचं प्रेम नसतं, आमच्यातलं प्रेम सुरक्षा आणि वात्सल्य असतं, पण त्यांचं प्रेम हे लव असतं. आणि love jihad हा जो नवीन जिहाद आलेला आहे, मी यापूर्वी पण सांगितलंय, जिहाद म्हणजे काय की एखादं उद्दिष्ट ठेवून ते कार्य साम दाम दंडभेद पूर्ण ताकद लावून पूर्ण करणाऱ्या सिस्टीमला जिहाद म्हणतात. आणि असंच आमच्या माता भगिनींना धर्मांतर करण्यासाठी जे प्रवृत्त केले जातं त्या लव जिहादातनं आम्हाला या सरकारनं मुक्तता द्यावी, एवढीच माझी विनंती. धन्यवाद.
जिहाद्यांना फाशीची शिक्षा जिहाद्यांना फाशीची शिक्षा.
झालीच पाहिजे. यासाठी सरकारनं कायद्यामध्ये बदल केलाच पाहिजे आणि प्रत्येक वेळेला आमच्यासाठी वेगळा कायदा उपयोगात आणला जातो आणि काही जमातींसाठी वेगळा कायदा केला जातो. तर समान अधिकार, कायद्याचा समान अधिकार झाला पाहिजे. मग तो जो कोणी असतो, गुन्हेगार असतो, तो कुठल्याही पंथाचा, कुठल्याही जातीचा असू दे, त्यानं जर गुन्हा केला आहे तर त्याच्यासाठी कोणत्याही कायद्यात शिथिलता न वापरता तीव्रताच वापरता आली पाहिजे आणि त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. त्याचप्रमाणे शाळांमध्ये सुद्धा जर इतर ठिकाणी जर विविध पंथाच्या त्यांच्या त्यांच्या धर्माच्या शिक्षणासाठी काही सोय केल्या जातात, तर आमच्या हिंदू संस्कृतीच्या पठणासाठी सुद्धा सरकारकडनं काही अशा सोयी केल्या गेल्या पाहिजे. इथून पुढं विद्यापीठामध्ये सुद्धा, शाळांमध्ये सुद्धा हिंदू संस्कृतीचा खुलेसूर अभ्यास झाला पाहिजे आणि अशा ज्या घटना आहेत ह्याची माहिती मुलींना लहानपणापासून शालेय जीवनापासून मिळाली पाहिजे. अशा ज्या काही घटना घडतात या कशामुळे घडतात याची जी पूर्वसूचना असतात त्याच्याबद्दलचं प्रबोधन शाळा कॉलेजांमधनं झालं पाहिजे.